साखरेऐवजी गूळ का खावा? गूळ हा फुफ्फुसातील संसर्ग रोखतो. गुळामुळे रक्त शुद्ध होते, चयापचयाचा वेगही नियंत्रणात राहतो. याशिवाय घसा आणि सर्दी खोकल्यासाठीही गूळ फायदेशीर ठरतो. पोटाच्या तक्रारीवरही गुणकारी. पोटाच्या विविध तक्रारीवरही गूळ हा रामबाण उपाय आहे. गॅसेस, ॲसिडिटीची तक्रार असेल तर गूळ खाण्याने त्रास कमी होतो. आंबट ढेकरींपासून सुटका. गूळ, सेंधव आणि काळे मीठ एकत्र करून खाल्लं तर आंबट ढेकर येणं थांबतं. सांधेदुखीमध्येही फायदेशीर. सांधे दुखत असतील तर गूळ आणि आलं एकत्र करून खाल्ल्यास फायदा होतो. दररोज आलं आणि गुळाचा एक खडा खाल्ल्यास सांधेदुखीला आराम पडतो. थकवा दूर होतो. गूळ खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो. थकवा, कमजोरी जाणवत असेल तर जरूर गूळ खावा. हाडे मजबूत होतात. गुळात कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचं प्रमाण अधिक असतं. हाडांना बळकट करण्यासाठी हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. त्यामुळे गूळ खाण्याने हाडांसाठीही लाभदायी ठरतो. शरीर कार्यक्षम राहतं. गुळामुळे शरीर मजबूत आणि कार्यक्षम राहते. शरीर ताकदवान बनण्यासाठी दुधात गूळ घेणं उपयुक्त ठरतं. दूध आवडत नसल्यास एक कप पाण्यात पाच ग्रॅम गूळ, थोडासा लिंबू रस आणि काळे मीठ घालून प्यायल्यास थकवा दूर होईल. खोकला येत असेल तर साखरेऐवजी गूळ खावा. आल्याबरोबर गूळ गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते. डोळ्यांसाठीही लाभदायी. गूळ खाल्ल्याने डोळ्यांची क्षीणता कमी होते, दृष्टी सुधारण्यासही मदत होते. गूळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण कोणतीही गोष्ट प्रमाणातच चांगली असते. त्यामुळे गूळ देखील योग्य प्रमाणातच खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.